Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून सोलापूर शहरातून अतिशय धक्कादायक माहिती समोर येत आहे. शहरातील प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्याच डोक्यात गोळी झाडून घेतल्याने त्यात त्यांचा मृत्यू झाला आहे. शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान अत्यंत वेदनादायक घटना घडली. सात रस्ता परिसरातील सोनामाता शाळेच्या शेजारी असलेल्या बंगल्यात ही घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी सोलापूर येथील D B F Dayanand College of Arts and सायन्समध्ये शिक्षण घेतले आणि सन्मानाने पदवी प्राप्त केली. विज्ञानाची पूर्व पदवी ते उत्तीर्ण झाले आणि प्री प्रोफेशनल सन्मानाने उत्तीर्ण झाले. वैद्यकीय शिक्षण सोलापूर येथील डॉक्टर व्ही एम मेडिकल कॉलेजमधून त्यांनी पूर्ण केले. त्यांनी अनुक्रमे शिवाजी विद्यापीठ आणि लंडनमधील रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियनमधून M B B S, M D आणि एम आर सी पी पदवी मिळवली. ते मराठी, कन्नड, इंग्रजी आणि हिंदी या चार भाषांमध्ये संवाद साधू शकत होते.